नमस्कार मित्रांनो, वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे कोणत्या महिलांना मिळणार आहेत, त्यासाठी कोणत्या महिला या पात्र असणार आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहेत, त्या योजनेचा लाभ घेत आहेत, अशा महिलांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. तर जे काही वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत हे महिलांना मिळणार आहेत, तर त्यासाठी गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावरती असणं गरजेचं आहे. आता लाडकी बहीण योजनेचा लाभ कुटुंबातील एक किंवा दोन त्या ठिकाणी महिला घेत आहेत, तर आणि गॅस कनेक्शन हे पुरुषाच्या नावावरती आहे. पुरुषाच्या नावावरती जे गॅस कनेक्शन आहे ते महिलेच्या नावावरती त्या ठिकाणी ट्रान्सफर करावे लागणार आहे. ट्रान्सफर करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे, तर जे काही गॅस कनेक्शन आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे त्यासाठी आपल्याला जो कोणता आपला गॅस असेल, ती कोणती गॅस एजन्सी असेल यांच्याशी संपर्क साधायचा आहे. म्हणजे जी काही गॅस एजन्सी आहे ती आपल्याकडं ॲफिडेटिव्ह त्या ठिकाणी मागणार आहे, म्हणजे स्टॅम्प पेपरवर मागेल किंवा साध्या पद्धतीने आपल्याकडून त्याची मागणी करेल, ते त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. स्टॅम्प पेपरवरती आपण त्या ठिकाणी आपलं ॲफिडेटिव्ह करून संपूर्ण माहिती, म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावावरती गॅस कनेक्शन आहे त्याची त्याचं पूर्ण नाव, ज्या व्यक्तीच्या नावावरती ट्रान्सफर करायचे त्याचं संपूर्ण नाव, कोणत्या कारणास्तव आपण ट्रान्सफर करत आहोत याचीसुद्धा माहिती त्या ठिकाणी द्यायची आहे आणि त्या ठिकाणी दोन्ही व्यक्तींनी त्या ठिकाणी स्वाक्षरीही करायची आहे. आणि जो काही हा फॉर्मॅट असणार आहे किंवा स्टॅम्प पेपरवरती आपण देणार आहोत ती एजन्सीकडं त्या ठिकाणी आपण द्यायचं आहे. त्यानंतर जो काही गॅस कनेक्शन जे आहे ते महिलेच्या नावावरती ट्रान्सफर होणार आहे. महिलेच्या नावावरती गॅस कनेक्शन ट्रान्सफर झाल्यानंतर जे काही तीन गॅस सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत त्याचे पैसे पहिले हे लाभार्थ्यांना त्या ठिकाणी भरावायचे आहेत. म्हणजे शंभर टक्के रक्कम ही गॅस सिलेंडरची त्या ठिकाणी भरावायची आहे आणि जे काही अनुदान आहे ते महिलेच्या अकाउंटवरती नंतरून डी बी टीमार्फत त्या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. म्हणजे जी काही अनुदानाची रक्कम जी आहे ती महिलेच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केली जाणार आहे नंतरून. अशा पद्धतीने आपण गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावरती ट्रान्सफर करू शकता आणि ट्रान्सफर झाल्यानंतर त्याचा लाभ तीन गॅस सिलेंडरचा हा महिला त्या ठिकाणी घेऊ शकतात. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.